हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण एका अंड्यापासून पोटभरीचा नाश्ता पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. अगदी तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने करत असाल, पण प्रत्येकाची करण्याची पद्धती वेगळी असते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आपल्याला एक अंड फोडायचं आहे आणि अंड आपल्याला चमच्याने व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. अंड फेटून घेतलं की व्यवस्थित अंड फुगतं आणि छान असं मऊ लुसलुशीत होतं. तर इथे पाहू शकता मी अंड व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर अंड फेटून घेतलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत अंड आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर चला, अंड फेटून झालेलं आहे. तर एका साईडला इथे मी तडका पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला तडका पॅनला लावून घ्यायचं आहे, म्हणजे अंड चिटकणार नाही. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तेल गरम झालं की जे आपण अंड फेटून घेतलं होतं ते अंड आपल्याला तडका पॅनमध्ये घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर आपल्याला यावरती मिरची पावडर घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर कमी जास्त करू शकता. आणि आपल्याला इथे बारीक गॅसच ठेवायचा आहे, कारण एका साईडनी छान अगदी व्यवस्थित आपल्याला अंड हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अगदी सुरीने अगदी अंड व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी त्याच्या कडा सुरीने आधी काढून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याने आपल्याला अंड पलटी करायचं आहे. अगदी झटपट होतं, जास्त भांडीसुद्धा निघत नाही. बॅचलर मुलांसाठी अगदी झटपट रेसिपी आहे. तर आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा अंडा अगदी छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. इथे आपल्याला बारीक गॅसवरच करायचं आहे, म्हणजे अंडा आपलं करपणार नाही. तर चला दुसऱ्या साईडने सुद्धा पाहूया. इथं पाहू शकता तुम्ही अंड छान अगदी व्यवस्थित फुगलेलं आहे, कारण आपण जी स्टेप केली आहे अंड फेटून घेण्याची त्यामुळं अंड अगदी छान फुगतं. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने सुद्धा अंड अगदी छान व्यवस्थित मी इथे भाजून घेतलेलं आहे. अगदी मस्त मऊ लुसलुशीत हे अंड झालेलं आहे. तर चला एका साईडला काढून घेऊया. तर इथे मी अंड एका साईडला काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला त्यानंतर इथे मी 2 ब्रेड घेतलेले आहे. तर आपल्याला थोडेसे ब्रेड गरम करून घ्यायचे आहेत. गरम करून घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला मेयोनीज लावायचं आहे. अगदी एका अंड्यापासून पोटभरीचा नाश्ता होतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी झटपट होतं. तर दोन्हीसुद्धा ब्रेडला आपल्याला इथे मेयोनीज लावून घ्यायचं आहे. अगदी झटपट होतं. तुम्ही मेयोनीजच्या ऐवजी बटर लावलं तरी चालेल.
तर इथे मी दोन्हीसुद्धा ब्रेडला मेयोनीज लावून घेतलेला आहे. तोपर्यंत अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. दोन्हीसुद्धा ब्रेडला मेयोनीज लावल्यानंतर जे आपण अंडं तळून घेतलं होतं ते अंडं आपल्याला ब्रेडवर ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला चिली फ्लेक्स घालायचं आहे आणि दुसरासुद्धा ब्रेड आपल्याला अंड्यावरती ठेवायचा आहे आणि मधोमध आपल्याला सुरीनी कट करून घ्यायचं आहे. थोडंसं अंड्यावर ब्रेड ठेवल्यानंतर प्रेस करायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. त्यानंतर आपण सँडविच कट करतो त्या पद्धतीनेच इथे आपल्याला त्रिकोणीमध्ये ब्रेड हा कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आहे की नाही अगदी झटपट होणारी रेसिपी, कुणीसुद्धा करू शकतं आणि खायलासुद्धा अगदी तेवढ्याच भन्नाट चवीची लागते. तर तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much.